नमस्कार मित्रांनो, Zee Marathi वाहिनीवरील पारू या मालिकेसंदर्भात एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येत आहे. मित्रांनो, पारू या मालिकेच्या कलाकारांवर आता न्याय मागण्याची वेळ आली आहे. या मालिकेच्या अनेक कलाकारांनी सातारा येथील अखिल भारतीय चित्रपट महामंडळाकडे त्यांची तक्रार नोंदवली आहे. या संदर्भात अधिक माहिती अशी आहे की झी मराठीची पारू ही मालिका सातारा येथील परळीमध्ये शूट केली जात आहे. या मालिकेच्या कलाकारांचे कित्येक महिन्याचे मानधन निर्मात्यांनी दिले नसल्याचे आता समोर आले आहे. त्यामुळे कलाकारांनी अखिल भारतीय चित्रपट महामंडळ सातारा यांच्याकडे त्यांची तक्रार नोंदवली आहे. दरम्यान ही तक्रार दाखल केल्यानंतर अखिल भारतीय चित्रपट महामंडळ सातारा यांनी मालिकेच्या दिग्दर्शक आणि निर्माती टीमशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु मालिकेच्या निर्मात्यांनी टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केला. अखिल भारतीय चित्रपट महामंडळ साताऱ्याचे शाखा प्रमुख महेश देशपांडे यांनी याबाबत माहिती देताना म्हटलं की सातारा भागात चालू असणाऱ्या Zee Marathi या चॅनलवरील पारू या सिरियलचे शूटिंग परळी आणि सातारा भागात चालू आहे. त्यात काम करणाऱ्या अनेक कलाकारांचे पैसे बाकी आहेत, ते अनेक महिन्यांपासून मिळत नाहीयेत. तसेच तेथील प्रोडक्शन मॅनेजर व इतर प्रोडक्शनच्या लोकांकडून चांगली वागणूक मिळत नसल्याचंही अनेक तंत्रज्ञ व महिला कलाकारांच्या लेखी व तोंडी तक्रारी सातारा अखिल भारतीय चित्रपट महामंडळ येथे आलेल्या आहेत. या संदर्भात तेथील दिग्दर्शक, निर्माती, व्यवस्थापक यांच्याशी सातारा शाखेने संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते भेटायला येण्यास टाळाटाळ करत आहेत. तरी काही जण फोनही उचलत नाहीयेत. त्यामुळे आता या कलाकारांना न्याय मिळण्यासाठी पोलिसांमार्फत व इतर न्यायव्यवस्थेमार्फत कारवाई करण्यात येणार आहे, असे त्यांनी म्हटलं आहे. मित्रांनो, पारू ही मालिका फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून प्रसारित झाली आहे. मात्र आता मालिकेचे दिग्दर्शक आणि निर्मात्यांनी मालिकेच्या कलाकारांचे मानधन थकवले अशी या कलाकारांनी चित्रपट महामंडळाकडे तक्रार नोंदवली आहे. कित्येक महिन्यांपासून आम्हाला पैसे मिळत नाहीयेत अशी या कलाकारांची तक्रार आहे. त्यामुळे पारू मालिकेवर आता टांगती तलवार आहे. त्यामुळे आता दिग्दर्शक, निर्माती टीम यावर काय तोडगा काढते याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.